श्री स्वामी समर्थ. पैशांची अडचण दूर करण्यासाठी 80 तोडगे आणि उपाय. 1. घरात नेहमी गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ, तेजस्वी आणि आनंददायी रूपात ठेवा, कारण स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा पैशांचा प्रवाह वाढवते. 2. रोज सकाळी गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करा आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. 3. घरात किंवा दुकानात प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला गणपतीची प्रतिमा लावा, ज्यामुळे लक्ष्मी प्रवेश सुलभ होतो. 4. प्रत्येक बुधवार बाप्पाला गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्य द्या, ज्यामुळे पैशांची आवक वाढते. 5. पैशांचा पर्स किंवा तिजोरीत गणपतीच्या पायांचा छोटासा फोटो किंवा प्रतीक ठेवले तर धन टिकून राहते. गणपती बाप्पाला मोदक अर्पण करून नंतर तो घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास आर्थिक लाभ होतो. 7. दर बुधवार गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने कर्जमुक्ती होते, पैशांवरील तणाव कमी होतो. 8. घराच्या ईशान्य कोपऱ्यात गणपती बसवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धन स्थिर राहते. 9. रोज सकाळी गणपतीसमोर तुपाचा दिवा लावल्याने घरातील आर्थिक संकट कमी होते. 10. ओम श्रीं गं सौम्याय गणपते वरदये सर्वजन मम वशनाय स्वाहा हा मंत्र रोज 21 वेळा म्हणावा. 11. नोकरीत प्रमोशन आणि पगारवाढीसाठी बुधवारच्या दिवशी हिरवा कपडा घालून गणपतीला नमस्कार करावा. 12. घरातील प्रत्येक नवीन वस्तू आणल्यावर गणपतीला प्रथम दाखवून वापरायला सुरू करा, यामुळे पैशाचा अपव्यय कमी होतो. पैशाची बचत व्हावी म्हणून पर्समध्ये लाल रंगाचा लहानसा कपड्याचा तुकडा, त्यावर गणपतीचे नाव लिहा. बुधवारच्या दिवशी गणपतीला 2 केळी अर्पण करा आणि नंतर ते गरजूंना द्या, यामुळे धनवृद्धी होते. घराच्या तिजोरीत गणपतीची चांदीची मूर्ती ठेवा, नियमित पूजा करा, त्यामुळे धन स्थिर राहते. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गणपतीची मूर्ती उत्तरेकडे तोंड करून लावा, यामुळे व्यापार वाढतो. आर्थिक संकट टाळण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या बुधवारला गणपतीला पान सुपारी अर्पण करा. 18. पैशांवर नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून पर्समध्ये गणपतीच्या पायांची प्रतिमा ठेवा. 19. सकाळी सूर्योदयापूर्वी गणपतीला जल, दुर्वा आणि फूल अर्पण केल्याने धन स्थिर राहते. 20. श्री गणेशाय नमः हे नाव 108 वेळा लिहिण्याची सवय लावा, यामुळे पैशांची तंगी हळूहळू संपते. 21. बुधवारच्या दिवशी लाल गुलाबाची फुले गणपतीला अर्पण केल्याने लक्ष्मी प्रवेश वाढतो. गणपतीसमोर हळदीचा दिवा लावल्याने व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी गूळ आणि दूध गणपतीला अर्पण केल्याने नोकरीत प्रगती होते. घरातील गणपतीची मूर्ती कधीही तुटू देऊ नका, कारण त्यामुळे आर्थिक हानी होऊ शकते. पैशाची कमतरता भासू नये म्हणून पर्समध्ये गणपतीच्या चांदीच्या नाण्याचा ठेवा करा. गणपतीच्या मंत्राचा जप करताना कमळावर बसून जप केल्याने धनवृद्धी होते. घरातील मुख्य दरवाजावर गणपतीचा सुंदर तोरण लावा, ज्यामुळे घरात लक्ष्मी येते. बुधवारच्या दिवशी गरिबांना हिरव्या भाज्या दान करा, गणपती प्रसन्न होतात. 29. नवीन व्यवसाय सुरू करताना प्रथम गणपती पूजन करा, यामुळे तो व्यवसाय यशस्वी होतो. 30. गणपतीच्या समोर बसून पैशाचे नियोजन केल्याने योग्य निर्णय होतात. 31. प्रत्येक अमावस्येला गणपतीसमोर पांढऱ्या रंगाचा नैवेद्य ठेवून त्यानंतर तो गरजूंना दान केल्यास पैशाची गरज थांबते. रोज सकाळी कामावर जाण्यापूर्वी गणपतीसमोर 3 वेळा प्रदक्षिणा घाला, यामुळे नोकरीत स्थिरता मिळते. घरातील गणपतीला ताजं पाणी दररोज बदला, यामुळे पैशाच्या प्रवाहात स्वच्छता आणि सातत्य येते. प्रत्येक नवीन नोट पर्समध्ये ठेवताना गणपतीच्या नावाने ती ठेवण्याची सवय लावा. घराच्या उत्तर पूर्व दिशेला गणपतीची छोटी मूर्ती ठेवणे घरात पैशाचे चुंबक तयार करते. बुधवारच्या दिवशी गूळ, चणे अर्पण करून त्याचा प्रसाद नोकरीच्या ठिकाणी नेऊन खाल्ल्यास प्रमोशनाच्या संधी वाढतात. पैशाची तंगी टाळण्यासाठी पर्समध्ये लाल कपड्यात बांधलेले 5 नाणे गणपतीच्या नावाने ठेवा. गणपतीला रोज वेगवेगळ्या रंगाची फुले अर्पण केल्याने आर्थिक जीवनात रंगत आणि वाढ येते. ओम गण गणपतये नमः हा मंत्र सतत जपण्याची सवय लावा, जेणेकरून पैशावरील अडथळे दूर होतील. तिजोरीत गणपतीसोबत कुबेराची मूर्ती ठेवल्यास धनवृद्धी जलद होते. घरात नेहमी हिरवळ, ताजी झाडं लावा आणि गणपतीला त्याची पानं अर्पण करा, यामुळे लक्ष्मी प्रवेश वाढतो. व्यवसायात यशासाठी बुधवारच्या दिवशी नवीन खाती पुस्तके गणपतीच्या नावाने सुरू करा. सूर्योदयाच्या वेळी गणपतीला पिवळी फुले अर्पण केल्याने कर्जाचा भार कमी होतो. गणपतीच्या मूर्तीसमोर नेहमी उजेड राहील याची काळजी घ्या. अंधारामुळे पैशांवर नकारात्मक परिणाम होतो. एकाच दिवशी गणपतीला तुपाचा आणि हळदीचा दिवा लावल्याने दुहेरी लाभ मिळतो. बुधवारच्या दिवशी गोड तांदळाचा प्रसाद अर्पण करून तो लहान मुलांना द्यावा, यामुळे धनलाभ होतो. गणपतीच्या पायाशी ठेवलेली नाणी 11 दिवसांनी पर्समध्ये ठेवल्यास पैशांचा प्रवाह वाढतो. पर्समधील फाटकी नोटे टाळा आणि नवीन नोटा गणपतीसमोर ठेवूनच वापरा. रोज रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या नावाने 11 वेळा मंत्र जप करा, यामुळे उद्याचा दिवस आर्थिकदृष्ट्या चांगला जातो. घरात किंवा दुकानात गणपतीच्या उजव्या सोंडेची मूर्ती ठेवल्यास व्यवसाय वाढतो. बुधवारला 5 लाल गुलाब अर्पण करून त्यातील एक फूल पर्समध्ये ठेवा, पैशांचा अपव्यय थांबतो. 52. गणपतीला पांढऱ्या रंगाचे मोदक अर्पण केल्याने घरात शांतता, स्थिरता येते, ज्यामुळे आर्थिक नियोजन चांगले होते. दर रविवारी गणपतीसमोर
तुळशीचे पान ठेवा. हे पान सोमवारला पर्समध्ये ठेवल्यास नोकरीच्या संधी वाढतात. व्यवसाय सुरू करताना पहिल्या ग्राहकाला मोफत छोटं गिफ्ट देण्याची सवय लावा, गणपतीचा आशीर्वाद वाढतो. आर्थिक तंगीच्या काळात गणपतीसमोर 5 दिवस सलग दिवा लावा, परिस्थिती सुधारते. तिजोरीत गणपती
चांदीची प्रतिमा ठेवून त्यावर रोज केशरचा टिळा लावा, धन टिकून राहते. गूळ आणि दूध मिसळून गणपतीला अर्पण करा आणि तो प्रसाद सकाळी खा, व्यवसायात गोडी वाढते.
गणपतीच्या पायाखाली ठेवलेली 1 रुपयाची नाणी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी बदलून पर्समध्ये ठेवा. सकाळी गणपतीला अभिषेक करताना पैशाचे नाव मनात घ्या आणि तो विचार ऊर्जा बनून आकर्षण निर्माण करतो. प्रत्येक बुधवार हिरव्या रंगाचा रुमाल पर्समध्ये ठेवा आणि गणपतीच्या नावाने बदला. पैशांचा प्रवाह वाढतो. गणपतीसमोर संध्याकाळी तुपाचा दिवा लावून श्री गणेशाय नमः 108 वेळा म्हणा. आर्थिक अडथळे दूर होतात. 2 केळी गणपतीला अर्पण करून एका गरजूला द्या. स्वतः खा, लाभ दुप्पट होतो. बँकेत जाण्यापूर्वी गणपतीला नमस्कार करा, काम सहज होते. पर्समध्ये गणपतीच्या मंत्रांचे छोटे कार्ड ठेवा, पैशाच्या अडचणी कमी होतात. दुर्वा अर्पण केल्यानंतर ती पर्समध्ये ठेवल्यास पैशांची बचत होते. 66. ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र 21 दिवस सतत म्हटल्याने कर्जातून मुक्ती मिळते. सोन्याची वस्तू खरेदी करण्यापूर्वी गणपतीसमोर ठेवून मग वापरा, धन टिकते. घरातील मुख्य दरवाजावर गणपतीची घंटी लावा, घरात लक्ष्मीचे आगमन होते. पाण्याच्या भांड्याजवळ गणपतीचा फोटो ठेवा, नकारात्मक ऊर्जा दूर राहते. प्रत्येक गुरुवारी गणपतीसमोर दीप लावल्याने घरातील पैशाचा प्रवाह वाढतो. पगार मिळाल्यावर थोडे पैसे गणपतीच्या मूर्तीसमोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी वापरा. पैशाचा योग्य वापर होतो. गणपतीच्या मूर्तीसमोर दर आठवड्यात एक नवीन फूल ठेवण्याची सवय लावा. यामुळे आर्थिक जीवनात नवीन संधी येतात. 73. प्रत्येक वर्षी गणपतीच्या नावाने नवीन नाणे खरेदी करा आणि तिजोरीत ठेवा. यामुळे संपत्ती वाढते. 74. गणपतीच्या मंत्राचा जप नेहमी शुभ मुहूर्तात सुरू करा. यामुळे आर्थिक यश जलद मिळते. नवीन कपडे खरेदी करताना गणपतीला प्रथम दाखवा. ते कपडे धनप्राप्तीला सहाय्य करतात. घरातील रोपांना पाणी घालण्यापूर्वी गणपतीला नमस्कार करा. निसर्गाशी नाते मजबूत होते आणि धनवृद्धी होते. गणपतीसमोर रोज सुगंधी अगरबत्ती लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. नोकरीच्या इंटरव्ह्यूपूर्वी गणपतीचा फोटो पाहून जा, यश मिळण्याची शक्यता वाढते. घरातील तिजोरीवरील लाल कापड झाका आणि त्यावर गणपतीचा फोटो ठेवा. धन सुरक्षित राहते. दर महिन्याच्या पहिल्या बुधवाराला गरीब मुलांना मिठाई वाटा. गणपती प्रसन्न होतात आणि आर्थिक स्थिती सुधारते. मित्रांनो, पैशांची अडचण ही कुणाच्याही आयुष्यात कधी ना कधी येते, पण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्या अडचणी सहज दूर होऊ शकतात. हे 80 सोपे आणि प्रभावी उपाय जर तुम्ही श्रद्धा, सातत्याने केले तर घरात धन, सुख आणि समृद्धीचा प्रवाह नक्की वाढेल. लक्षात ठेवा, उपाय कितीही छोटे असले तरी त्यामागची भावना आणि श्रद्धा महत्त्वाची असते. तर चला, आपण सर्वजण बाप्पाकडे प्रार्थना करूया. गणपती बाप्पा, आमच्या जीवनात आनंदी आनंद, समृद्धी, पैशाचा अखंड प्रवाह राहू दे. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, म्हणजे गणपतीचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. Thanks for watching. Please like, share and subscribe.